राष्ट्रवादी विद्यार्थी संघटनेचे प्रदेशाध्यक्ष व पुण्यश्लोक अहिल्या होळकर विद्यापीठ सोलापूर सिनेट सदस्य, पंचायत समिती सदस्य, युवा नेते माननीय अजिंक्य राणा राजनजी पाटील आपणास वाढदिवसाच्या लाख लाख शुभेच्छा. शुभेच्छुक माननीय श्री हरिगुंड, शुभेच्छुक भोयरे, मसले चौधरी, डिक्सळ, विविध कार्यकारी सेवा सहकारी संस्था आणि संचालक मंडळ.
आणि महाराष्ट्रामध्ये तर अनेक अशी जे जे पर्यटनाला चालना देणारी, वाव देणारी ठिकाणं आहेत त्यांना तर डेव्हलप करणारच. म्हणून पर्यटन मंत्री शंभूराज देसाई यांना मी स्वतः सांगितलंय की तुम्ही जे जे असे जिथं पोटेन्शियल आहे पर्यटनाला चालना देण्यासाठी त्याचं सगळं तुम्ही पाहणी करा, व्हिजिट करा. काही ठिकाणी आम्ही जाऊ, काही ठिकाणी मुख्यमंत्री जातील, आम्ही जाऊ पाहून या ठिकाणी. आणि म्हणून या भागाचा विकास करणं, कायापालट करणं आणि इथल्या लोकांच्या जीवनामध्ये आमूलाग्र बदल घडवणं आणि इथला इतिहास, इथली संस्कृती जोपासणं, वाढवणं हा देखील उद्देश आहे.
शेवटचा प्रश्न, Mahayuti च्या मध्ये पक्षांमध्ये कोणतीही अलबेल किंवा नाराजी असं नाही असं म्हणायचे का? कारण आता जे काही नाराजी
तुम्हाला काही असं, तुम्हाला का प्रश्न पडतो? तुम्हाला प्रश्न जेव्हापासून निवडणूक झाल्यापासून, तुम्हाला तिकीट वाटपापासून पण सगळे प्रश्न सुटत गेले आहे की नाही? मंत्रिमंडळापासून ते सुटले, आता पालकमंत्रीपासून ते सुटले.
नाही, गोगावलेंची नाराजी त्यातनं स्पष्ट त्यांनी मुलाखतीमधून
नाही, शेवटी काय अपेक्षा करणं वावगं काय? शेवटी त्यांनी अनेक वर्ष रायगडमध्ये काम केलंय. म्हणजे अपेक्षा ठेवणं, मागणी करणं त्याच्यामध्ये काही चुकीचं नाही आहे. त्यामुळे Mahayuti जी आहे, मी आहे, आमचे मुख्यमंत्री आहेत आणि दुसरे आमचे उपमुख्यमंत्री, आम्ही बसून त्याच्यावर मार्ग काढू.
राष्ट्रवादी विद्यार्थी संघटनेचे प्रदेशाध्यक्ष व पुण्यश्लोक अहिल्या होळकर विद्यापीठ सोलापूर सिनेट सदस्य, पंचायत समिती सदस्य, युवा नेते माननीय अजिंक्य राणा राजनजी पाटील साहेब आपणास उदंड आयुष्याच्या अनंत शुभेच्छा. शुभेच्छुक औंढी विविध कार्यकारी सेवा सहकारी सोसायटी औंढी, चेअरमॅन वैशाली दत्तात्रय भुसे, सचिव निरंजन सुरेश पावले. वरकुटे विविध कार्यकारी सेवा सहकारी सोसायटी वरकुटे, चेअरमॅन सुधीर औदुंबर बसाटे, सचिव गणेश दिगंबर पावले. औंढी नंबर 2 विविध कार्यकारी सेवा सहकारी सोसायटी औंढी नंबर 2, चेअरमॅन संभाजी संदीपान शिंदे, सचिव गणेश दिगंबर पावले.